नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण हिरव्या कच्च्या टोमॅटोची झणझणीत अशी हिरवं वाटण टाकून भाजी बनवणार आहोत. जी भाजी तुम्ही कधीच बनवला नसाल आणि कधीच अशा चवीची भाजी तुम्ही खाल्ली नसाल, इतक्या चवीची ही भाजी बनते. तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे मी चार कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. आता ही टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतर त्यांना आपण बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी होईल तितके हे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर सगळे टोमॅटो मी इथे याच पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. आता या टोमॅटोना आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. हे सगळं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून परतवून घ्यायचं आहे. कांदा परतूसपर्यंत आपण इथे एक हिरवं वाटण बनवून घेऊयात. याकरिता खलबत्त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, सोबतच थोड्याशा लाल मिरच्या देखील मी टाकून घेतलेल्या आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ टाकून हे जाडसर असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये देखील तुम्ही हे जाडसर असं कुटून घेऊ शकता. कांदा परतला की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि भाजी अगदी खमंग लागते. त्याचसोबत वाटून घेतलेल्या हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेऊयात. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर टाकून घेऊयात आणि छान असं परतवून घेऊयात. परतवून घेतल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली टोमॅटो होती ती टोमॅटो टाकून घेऊयात आणि सोबतच इथे मी दहा मिनिटे आधी एक वाटी तुरीची डाळ भिजवत ठेवलेली होती ती डाळ यामध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून छान असं मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवरती झाकून पाच मिनिटे शिजवून घेऊयात. पाच मिनिटे शिजवत असताना अधूनमधून झाकण काढून तुम्ही ही भाजी चेक करून घेऊ शकता. पाच मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. चमच्यानं पूर्णपणे मॅश करत ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. यानंतर यावरती थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तयार आहे आपली तर चमचमीत अशी हिरव्या कच्च्या टोमॅटोची भाजी. भाकरीसोबत सर्व करा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. आणि ही रेसिपी आधी ट्राय करून पहा, त्यानंतरच कमेंट्समध्ये मला सांगा की रेसिपी कशी वाटली. ती रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.